नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी इकडे पाव आणलेत आणि ऑमलेट. आज ऑमलेट पावचा बेत आहे कारण संडे आहे त्याच्यामुळे. आहे दिशांक पण माझं आलं, थोडीशी तब्येत डाऊन आहे त्याची, पझल खेळतोय, डाऊन आहे त्याची तब्येत म्हणून तो थोडासा असाच उभा आहे.
बदल देतोय.
तर इथे मी आता ऑमलेट करते. याच्यामध्ये कांदा, लाल मसाला, हळद, मीठ वगैरे असं आपण नॉर्मल तसंच करतोय. आणि पावसुद्धा मी थोडेसे बटरमध्ये मी बटर लावून थोडेसे फ्राय करणार आहे, थोडेसे गरम करणार आहे. तर इकडे आईंसाठी झालं, हे यांच्यासाठी बनवते आणि दिशांसाठी आणि माझ्यासाठी. तर इथे तुम्ही मला बटर असा का ठेवलं, तर हा वरती फ्रीझरमध्ये होता, तो खूप कडक झाला आहे, तर तो थोडासा मेल्ट होण्यासाठी मी असंच त्याला काढून ठेवला बाहेर. तर ब्रेड ऑमलेटसुद्धा छान लागतं, पण पावासोबत हे अंडा पोळी खूप छान लागते खायला. म्हणजे मी घरी असताना पहिला खायचं, तर ह्यांना म्हटलं की अशा पद्धतीमध्ये करते, तर आता ह्यांनासुद्धा अशीच आवडते. मग आता आम्ही सध्या असंच पाव आणतो आणि हे ब्रेड नेहमी नेहमी नाही, केव्हा तरीच. आता हे खूप दिवसानंतर मी बनवते, कारण पाव जास्त दिशांगला पण देत नाही आहे, त्याला थोडंसं पोटाला त्रास होतो म्हणून. आता त्यात थोडंसं लाल तिखट टाकले, थोडीशी हळद, मीठ आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेते. तर इथे आपला आता ऑमलेट रेडी झालेला आहे. आता मी करते पाव गरम, मस्तपैकी बटर लावून पाव गरम करते, म्हणजे खायला खूप मजा येते आणि गरम गरम खायला खूप मजा येते. थंड झाल्यानंतर खायला अजिबात मजा येत नाही. त्यांना लोकांना पटापट गरम गरम देते मी आणि मग ते लोक पटापट खातील. असे पावाचे असे दोन भाग करते, जेणेकरून ते पटकन आपल्याला असे तव्यावरती करता येतील गरम, कारण तवा खूप तापला आहे ना, मग त्याच्याने काय पटकन ते बटर जळेल ना, यासाठी आधी पटकन असे तुकडे करून घेते. आता ह्याच्यावर टाकते थोडंसं तेल आणि मग बटर, नाही मग बटर पूर्ण जळून जाईल आणि पाव असे काळपट दिसते. आणि अगोदरचा बटर आहे तो आधी टाकून घेते.
हाय.
हाय, आता तुम्ही म्हणाल की ऑमलेटचा चमचा लावलाय, कारण कसं मी हे बटर फक्त हे नॉनव्हेजचं असेल ना तेव्हाच वापरते आणि आपल्याला जर पावभाजी वगैरे करायची असेल त्यासाठी वेगळं वापरते. थोडंसं पहिला लावून घेते आणि मग तव्यावरती ठेवते.
इथे छानपैकी आपलं omletpav रेडी झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नाश्ता करायला या. आता मी या दोघांना पटापट देते. चला मग निशांत, तू पण आता बस इकडे, बाबाला इथे ठेवते. चल तू पण घ्यायला ये. इकडे मी आणलेली आहे कोळंबी. हे बघा मस्त अशी जाड कोळंबी आहे. तर याचा आपल्याला करायचा आहे रस्सा आणि थोडीशी फ्राय करायची. तर रस्स्यासाठी मी इकडे बघा धने आणि संकेश्वरी मिरची जी आहे ती ऑलरेडी भिजत घातलेली आहे. स्मॅ बघा बरोबर भिजलेली आहे. आता याचं वाटण करणार आहे मी. शिवाय फ्राय करण्यासाठी आणलेले आहेत बांगडे. तर छोटे छोटे बांगडे, त्याच्यामुळे हे असे अख्खेच ठेवलेले, त्याला छान असा चिरा सुद्धा मारून आणलेला आहे. तर आता मी सगळ्यात आधी कोळंबी साफ करून घेणार आहे, बांगडे धुवून वगैरे त्याला मॅरिनेशन करून ठेवणार आहे. तर मंडळी इकडे आपली कोळंबी होते, इथे बांगडे, इथे सार आणि चपात्या. तर आपल्याच ताटामध्ये आहे भात, कोळंबीचं सार, कोळंबी फ्राय, बांगडा फ्राय आणि चपाती. कोकणी असल्यामुळे आपल्याकडे थोडे तरी मासे लागतातच, त्यामुळे आज हा माझा बेत आहे. तर तुम्हाला जर मंडळी आपला जर आजचा पूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.